मी ज्योतिषी प्रसाद गोखले. व्हिडिओ पाहण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. मार्च दोन हजार पंचवीस हा महिना कर्क राशींच्या जातकांना कसा जाईल हे आपण पाहूया. प्रथम स्थान. प्रथम स्थानात कर्करास आहे. आत्मविश्वास वाढेल, पण पनवती अडीच वर्षे असल्यामुळे एकतीस मार्चपर्यंत वाहन, घर, जॉब, कुटुंब या संदर्भात घटना घडतील. एकतीस मार्च नंतर परिस्थिती सुधारेल. द्वितीय स्थान. द्वितीय स्थानात सिंहरास असून राशीस्वामी रवी शनी बरोबर अष्टम स्थानात आहे. अचानक धनलाभाचे योग आहेत. वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. खर्चांवर नियंत्रण ठेवा. तृतीय स्थान. तृतीय स्थानाचा कन्या राशीचा बुध नवम स्थानात राहू आणि शुक्राबरोबर आहे. तृतीयेत केतू पण आहे. भावंडांशी वादविवाद टाळा. परमार्थात रुची निर्माण होईल. देवदर्शन कराल. चतुर्थ स्थान. चतुर्थातील तूळ राशीचा स्वामी शुक्र नवम स्थानात राहू आणि बुधाबरोबर आहे. घराबाबतीत, आईबाबतीत, वाहनासंदर्भात घटना घडतील. पंचम स्थान. पंचमातील वृश्चिक राशी स्वामी मंगळ द्वादश स्थानात आहे. प्रेम प्रकरणात सांभाळून राहणे. तब्येतीची काळजी घ्या. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी परदेशात जायची संधी आहे. षष्ठ स्थान. षष्ठ स्थानातील धनुराशी स्वामी गुरु एकादश स्थानात आहे. हॉस्पिटल, आजारपणावर खर्च होऊ शकतो. नोकरीत पगारवाढीचे योग आहे. सप्तम स्थान. सप्तमातील मकर राशी स्वामी शनी अष्टम स्थानात आहे. पती पत्नीच्या तब्येतीची काळजी घ्या. धनलाभाचे योग आहेत. व्यवसायात पार्टनरशिपमध्ये वादविवाद टाळा. अष्टमातील कुंभ राशी स्वामी शनी स्वराशीत अष्टमात आहे. नोकरीत बदल होतील. वडिलांशी वादविवाद टाळा. नवम स्थानातील मीन राशी स्वामी गुरु द्वादश स्थानात आहे. परदेश गमनाचे योग आहेत. अध्यात्मात रुची निर्माण होईल. दशमस्थान. दशमातील मेष राशी स्वामी मंगळ द्वादश स्थानात आहे. नोकरीत अचानक बदल होईल. व्यवसायात, नोकरीत निर्णय काळजीपूर्वक घ्या. एकादश स्थान. एकादशातील वृषभ राशी स्वामी शुक्र नवम स्थानात आहे. धनलाभ, पगारवाढ होईल. दान धर्म कराल. गुरु या स्थानात असल्यामुळे मोठ्या व्यक्तींशी ओळखी होतील. द्वादश स्थान. द्वादश स्थानात मिथुन रास आहे आणि स्वामी बुध नवम स्थानात आहे. परदेश गमनाचे योग आहेत. भावंडांपासून दूर जाल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंटमध्ये लिहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.